तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढ्यात आहे. तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहात. चार दिवसापूर्वी तुमचा मेळावा झाला. चर्चा अशी होते की बाबू पाटे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार, आता आरक्षण पुढे काही माहीत नाही.
हो,
बाबू पाटे यांच्यावर पक्षाच्या तालुका प्रमुख पदाची जबाबदारी येणार अशी पण चर्चा होते. तुमच्या नेमकं कानावर काय आहे? झेडपीची निवडणूक संधी आली तर लढवणार का?
पहिलं तर आपण संघटनेविषयी बोलू, कारण संघटनेचं काम करायला निश्चित स्वरूपात आवडीचा विषय आहे. प्रतिष्ठानचा विषय असेल किंवा त्याच्या आधी ग्रामपंचायत पातळीवर शिवसेनेच्या पक्षाचा विषय असेल, सातत्याने संघटनात्मक काम करायचा प्रयत्न केला आणि निश्चित स्वरूपात यशसुद्धा चांगल्या पद्धतीने संघटनात्मक पातळीवर आहे. जर पक्षाने जबाबदारी दिली तालुका प्रमुख पदाची तर निश्चित स्वरूपात काम करायला आवडणारच आहे, कारण संघटनात्मक काम करायला निश्चित स्वरूपात आम्हाला सगळ्यांना, म्हणजे मला व्यक्तिगत पातळीवर एक चांगली रुची आहे आणि त्या माध्यमातून तरुणांचं संघटन करून सामाजिक कामं जितक्या जास्त सर्वसामान्य लोकांचे प्रश्न जितक्या लवकर सोडवता येतील ते सोडवण्यासाठीच खरं तर प्रयत्न आपण सातत्याने करत आहे. त्याचबरोबर राहिला झेडपीचा विषय, जर संधी मिळाली, आरक्षण आलं तर झेडपी निश्चित स्वरूपात लढवायची आहे, कारण सर्वसामान्य सगळ्याच तालु म्हणजे लोकांची सुद्धा भावना आहे की तुम्ही आता झेडपी लढवावी आणि आता बऱ्याच वेळा ते बोलणंही आत्तापर्यंत कानावर येतं आहे आणि आता संधी मिळाली तर मग निश्चित स्वरूपात ती जिल्हा परिषदची निवडणूक लढवायची आहे.
तर तुम्ही नारायणगावचे सरपंच झाला, जिल्हा परिषद निवडणूक लढवणार, जनमत तुमच्या बाजूने आहे, तर लोक तुम्हाला आमदार म्हणतात. दोन हजार एकोणतीसला प्रत्यक्षात विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी असू शकते?
वाणी साहेब, तुम्ही माझं कारकीर्द जवळून पाहिली. मी असं कधीच ठरवून कोणती गोष्ट केली नाही. लोक आमदार म्हणतील, लोक जिल्हा परिषद म्हणतील, लोक सरपंच म्हणतील, पण मी जेव्हा ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत होतो त्यातलं यापैकी एकही विरोध किंवा एकही उद्देश ठेवून काम नाही केला. दैवयोगाने सरपंच पदाची संधी मिळाली, बरं ती नुसतीच नाही मिळाली, तिथून मागं लोकनियुक्त नव्हतं तर वर्षाला सरपंच बदलला होता. दैवाने आपल्याला म्हणजे संघर्ष केल्याचं फळ निश्चित स्वरूपात आलं की पाच वर्ष आपल्याला एकदम सरपंच पदाची संधी दिली, लोकांनी आपल्याला संधी दिली, पाच वर्ष आपल्याला संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आम्ही कामांच्या माध्यमातून केला. इथून पुढेही काम करत राहायला पाहिजे, कारण काम हीच ओळख आहे. आज नारायणगावसारख्या ठिकाणी काम करत असताना तालुकाभर ओळख झाली, ती फक्त कामाच्या स्वरूपात झाली आणि कामाच्या माध्यमातून ज्या ज्या काही संधी मिळतील ते ते काम करायचा प्रयत्न करू. उद्या काय होईल याच्यापेक्षा आज आपण काय करतोय, आज आपण जगलो तर उद्याचा भविष्यकाळ आहे, त्यामुळे आज काम केलं पाहिजे ह्या मताचा मी माणूस आहे.
आता आजचा विषय धरून बसस्थानकाच्या बाजूला जे आपण पाईप टाकायचं काम चालू आहे गटाराचं, तिथं खूप चिखल झालेलं आहे, अनेक वेळा वाहनं स्लिप होत आहेत, अपघात होत आहेत.
हो, चिखल झाले. हो
आणि मागे यात्रेच्या वेळेस तुम्ही असं म्हणाले होते की आपण कुठलंही इथं फ्लेक्स लावणार नाही बसस्थानकाच्या आसपास,
हो, नाही ते यात्रेच्या काळातला विषय होता तो.
पण आता जे फ्लेक्स लागत आहेत नारायणगावचं विद्रुपीकरण होतंय, म्हणजे कोणाचा एक्सचा लागला का वायचा लागला हा मुद्दा नाही, परंतु लग्न साध्या पद्धतीने करायचं आणि वरात वरात मात्र जोशात आणि त्याच्यात तुमचा पण फोटो असतो आणि डीजे खूप मोठ्या आवाजात चालतो.
हो, साहेब, आता मी हो, डी जे मोठ्या आवाजात चालत असेल किंवा माझे फोटो असतील, मी काय त्याला नाही म्हणत नाही, परंतु हे मी काही स्वतः सांगत नाही त्यांना कोणाला लावायचा.
तुमची भूमिका काय असते?
कार्यकर्ते हा भूमिका सांगतो साहेब. निश्चित स्वरूपात आता मला वाटतं मराठा क्रांती मोर्चाने काही आपल्या समाजासाठी, अर्थात आपल्या समाजासाठी मानण्यापेक्षा संपूर्ण समाजालाच काही बंधनं घालून दिलीत आणि ती मला वाटतं आपण ती फॉलो केली पाहिजेत. दोनशे लोकांमध्येच विवाह केला पाहिजे, साधेपणाने विवाह केला पाहिजे, त्याच्यावर अधिकचा खर्च न करता काम केलं पाहिजे. डी जे असेल, वरात असेल,
तो हुंडा पण घेतला जातो.
हो, हुंड्याचं सुद्धा आत्ता जे आपण हगवणे प्रकरण पाहिले, प्रचंड मानसिक त्रास या सगळ्यांनाच, आपल्या सगळ्यांनाच धक्का बसला होता. एवढे पैसे एवढ्या हुंड्याबळी केल्यानंतर सुद्धा हुंडा बळी होतोय, हुंड्यातून बळी जातोय, ही खरं तर आपल्या महाराष्ट्रासाठी लागलेला शापच आहे. आणि ह्या माध्यमातून खरं तर आपल्या सगळ्या लोकांनी जनजागृती करून ह्या गोष्टीवर काम केलं पाहिजे. मग तो समाज फक्त काय कोणत्या समाजाचं न धरता सगळ्या समाजांनी याचं अनुकरण केलं तर निश्चित स्वरूपात एक चांगला प्रकारचा विवाह सोहळा आपल्याला संपन्नपणे पाहता येईल. खरं तर अनेक वऱ्हाडी मंडळी लग्नात येतात, कोण येतं हे सुद्धा कळत नाही. जर सर्वसामान्य लोकांना आपल्या सगळ्या नातेवाईकांमध्ये लग्न सोहळा केला तर याला अधिक आनंदाचा क्षण सगळ्यांनाच उपभोगायला मिळू शकतो. परंतु त्याचबरोबर खरं तर वरातीची सुद्धा विषय आहे. खरं तर भव्य वरात, भव्य वरात असे बरेच बॅनर किंवा आता डी सोशल मीडियाला सगळंच येतं. वरातीचा किंवा डीजेचा वाईट एकच गुण आहे सर, की तरुण पिढी आपली वाहवत जाते की काय अशी शंका येऊ लागलेली आहे. आणि खरं तर त्यावर काम आपल्या सगळ्यांना केलं पाहिजे. ग्रामसभेच्या बाबतीत खरं तर ग्रामसभेला आपण लोकांना बोलवतोय, लोकांचा प्रतिसाद तेवढा आपल्यापर्यंत येत नाही, परंतु ग्रामसभेला अशी विषयांवर चर्चा होणं गरजेचं आहे. ग्रामसभेतून ह्या विषयांना आपल्याला काय काय बंधनं घालता येतील किंवा याला काय मार्गदर्शक तत्व ठेवता येतील हे निश्चित स्वरूपात ठेवून डीजेचा आवाजसुद्धा आपण जर कमी आवाजात ठेवला तर निश्चित स्वरूपात लोकांनाही त्रास होणार नाही, कार्यमालकालाही त्याचा आनंद घेता येणार नाही.
ते माझ्यात
सगळ्या समाजातच आज ती प्रथा आहे. आपण पाहतोय की ती काय फक्त बाबूबाच्याचेच कार्यकर्ते असं म्हणता येणार नाही.
तुमच्या कार्यकर्त्यांना काय हवं?
सर्वसामान्य मी तेच सांगतोय की की आपणच जर ह्या सगळ्या नियमांचं पालन केलं तर निश्चित स्वरूपात एक चांगल्या समाजापुढे आदर्श ठेवता येईल आणि ह्यामधून एक चांगल्या समाज घडवण्यासाठीच आपण प्रयत्न केले पाहिजेत.
आता तो बस स्थानकाच्या जे गटारीचं काम चालू आहे, चिखल खूप झालेलं आहे.
बसस्थानक चिखल झालाय. सकाळी त्यांनी आज जे आपण पुलापाशी तिथं त्यांनी ती खडी जे एस बी टाकून घेतलेली आहे. पुढं पण जे एस बी टाकतोय. आज रात्री ते जे एस बीचं काम तिथं चालू होईल आणि त्याचबरोबर गावातल्या काम सुद्धा रस्त्याचं ड्रेनेजचं काम चालू होईल. एक दोन तीन दिवसात पाईप टाकून व्हायला पाहिजेत सगळे, की जेणेकरून बाकी सगळं काम आपल्याला सोयीस्कररित्या व्यवस्थित सगळं संपन्न करता येईल.
आता आपल्या मोठ्या पुलाजवळ लोक कचरा टाकतात, काही काही लोक सायकलवर, मोटरसायकलवर नदीत पण कचरा टाकतात. तिथला तो प्रश्न सोडवायला यश येत नाही.
नाही, यश आलं होतं साहेब.
कमी पडतंय का?
प्रश्न का होता मार्गी लागत
यश आलं होतं, बरेच दिवस आपल्याला तिथं कचरा दिसत नव्हता. आता एक दोन महिन्यापासून यात्रेनंतर तो कचरा पुन्हा दिसू लागला आहे. खरं तर तिथे एक सी सी टी व्ही लावून आता शेवटचा एक पर्याय करणं आमच्याकडं हातात आहे. आतापर्यंत आपण म्हणत होतो की लोकांना आपण समजून सांगू, जनजागृती करू की जेणेकरून आपण कचरा सर्व सार्वजनिक ठिकाणी न टाकता, कारण आपल्याच नारायणगावची सुरुवातच जर अशी दिसत असेल तर लोक बाहेरून येणारी आपली इम्प्रेशन आज तिथं खराब होते. मग एवढं काम करून सुद्धा जर इम्प्रेशन खराब होणार असेल तर निश्चित स्वरूपात त्याच्यावर काही दंडात्मक कारवाई करता येते का, किंवा त्या लोकांचे काही फ्लेक्स आपल्याला लावता येतील का, यासाठीचा प्रयत्न. आणि मला वाटतं नारायणगाव हे एकमेव आपलं ठिकाण असेल की जिथं दोन टाईम गाडी द्यायचा प्रयत्न आपण कचऱ्याची गाडी द्यायचा प्रयत्न करतोय. आणि त्या माध्यमातून कचरा गोळा करायला जवळजवळ पाच गाड्या आपल्याकडं आहे, एक ट्रॅक्टर आहे. म्हणजे असं एवढं मोठी यंत्रणा उभारून सुद्धा मला वाटतं काय होते, आपली सर्वसामान्य लोकांपेक्षा जी सुशिक्षित लोक आहे, जी फ्लॅटमध्ये राहतात, त्यांचा त्या लोकांचा अवेअरनेस थोडासा कमी होतोय, त्या लोकांपर्यंत पोहोचायला आम्ही कमी पडतोय असं वाटायला लागले. परंतु आता यावर उपाय मात्र एकच आहे की काही लोकांना मी तुमच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात आव्हान करतो, जर कचरा टाकताना कोणी दिसला त्याचा फोटो आम्हाला पाठवा, फ्लेक्सवर त्याचा फोटो लावून त्याच्या घरी जाऊन त्याचा सत्कार एक फूल देऊन स्वच्छतेची मानकरी म्हणून सुद्धा उपहासात्मक असं जर करता आलं तर तो सुद्धा पूर्णपणे गुप्त ठेवून त्याला काय द्यायचे किंवा त्याच्या बाबतीत काय करायचं आपण निश्चित स्वरूपात त्याचा विचारविनिमय करू.
नाव प्रयत्न आपण ग्राम.
परंतु हे मात्र जे कचरा टाकतील त्यांच्यावर मात्र ही कारवाईचा बडगा आपल्याला काही अंशी तरी उगारायला लागणार आहे.
आता कोल्हेमाळा चौक ते ग्रामीण रुग्णालय रस्त्याच्या दोन्ही बाजूने आता मोठमोठ्या इमारती होत आहेत. तुम्ही त्या रस्त्याला स्पीड ब्रेकर बसवलेला आहे, पण त्याला मार्कर नसल्यामुळे खूप अपघात होत आहेत.
रिफ्लेक्टर रिफ्लेक्टर आणलेत, एक दोन दिवसात ते रिफ्लेक्टर बसवले जातील. खरं तर मागच मी रिफ्लेक्टर घेऊन आलोय, परंतु आमच्या त्या गडबडीत ते बॉक्स कुठं ठेवलं गेलं आमच्याकडे लक्षात नाही आलं. ईश्वरच्या घरी ते बॉक्स होतं, मी त्याला सकाळी परवा सकाळी तुमचा मला फोन आल्यानंतर मी त्याला विचारलं, म्हटलं अरे ते बॉक्स कुठे, म्हटले हाय हाय सापडले, ते बॉक्स रिफ्लेक्टर लावून घेतो आणि ते लवकरात लवकर ते काम पूर्ण करतो.
नारायणगाव परिसरामध्ये लोकांकडे करोडो रुपये आहेत, वेगवेगळे घोटाळे ओपन होत आहेत. म्हणजे पराग शहाचा विषय असेल, महादेव ॲप असेल, ते कॉईनचा विषय असेल, असे वेगवेगळे विषय ओपन होत आहेत.
क्रिप्टो.
आता पराग शहा तुमचे मित्र पण राहिलेले आहेत. आता अनेकांची नावं ओपन होत आहेत, यांचे एवढे पैसे, त्यांचे तेवढे पैसे. बाबू पाट्यांचे किती पैसे गुंतले?
<laughs> साहेब मी या अशा याच्यात अर्थात पहिले तेवढे पैसे पाहिजेत आपल्याकडे सांगायला, मग आपण ते पैसे कुठंतरी लावले पाहिजे. साहेब काय होते, पराग शहा किंवा सुहास शहा हे काय आजचे मित्र नाही, ते मला शाळेपासूनचे पुढं मागं एखाद दोन वर्ष पराग माझ्यामध्ये बारक्या भावाच्या वर्गात असेल आणि सुहास माझ्यापेक्षा एक वर्ष वडील असेल, एक वर्ष तो पुढं होता. तेव्हापासूनचे यांच्याशी मैत्रित्वाचे संबंध आहे आणि त्या माध्यमातून खरं तर शहा फॅमिलीबद्दल नारायणगावमध्ये प्रचंड आदर होता. वडिलांनी खूप सारं कष्ट करून नाव केलं.
स्वर्गीय अशोक शाह,
हो, स्वर्गीय अशोक शहा. आणि खरं तर का पराग ह्या वाटेला गेलाय काही कळालं नाही वाणी साहेब, परंतु जे झालंय ते पूर्णपणे चुकीचं आहे.
अगोदर सगळं आठवणी.
हा तसंच मानायला पाहिजे, परंतु अत्यंत वाईट घटना आणि अत्यंत दुर्दैवी घटना आहे. सर्वसामान्य लोक त्यामध्ये अनेक लोकांनी स्वतःच्या प्रॉपर्ट्यांवर कर्ज काढलेत आणि थोड्याशा हव्यासापोटी, अर्थात यामध्ये सर्वसामान्य लोकांची सुद्धा थोडीशी जास्तीचे पैसे मिळावेत ही लालच आप त्यांच्या अंगाशी आलेली आहे. आणि विनंती आपल्या माध्यमातून, आता क्रिप्टोचं उदाहरण झालं, महादेव ॲप झालं, आता हा पराग शहांचा घोटाळा असेल, विनंती हीच आहे की कोणत्याही गोष्टीची खातरजमा न करता कोणतरी सांगतंय, कोणतरी पैसे लावते म्हणून आपण त्याच्या मागं पळत सुटू नका. शेवटी कष्टाचे पैसे हेच आपल्याला शेवटपर्यंत येणार आहेत. आणि त्या माध्यमातून खरं तर खरोखर आता एवढे जर पाच सातशे कोटी नारायणगावच्या मार्केटमधून गेले तर निश्चित स्वरूपात मंदीचं सावट आपल्याला आता जाणवतेच, आपल्या नारायणगाव मार्केटवर जाणवते. आणि याच्यातून खरं तर बाहेर पडायचं असेल तर कष्ट सोडून दुसरा पर्याय नाही. त्यामुळे अधिकचा लोभ न बाळगता जे आपल्याला मिळते मला वाटतं त्याच्यात समाधानी आपण सगळ्यांनीच राहायला शिकलं पाहिजे, की जेणेकरून हे असे घोटाळे, मागे आपले अनेक घोटाळे झाले. खरं तर कल्पतरू तुम्हाला आठवत असेल किंवा त्याच्या आधीसुद्धा परिमल फायनान्स असं होतं वाटतं मला वाटतं ना, ते एक होतं. अजून एक त्याच्या आधी एक घोटाळा होता. म्हणजे असे घोटाळे सातत्याने होतात. लोकांनी खरं तर जागरूक राहून ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, हीच विनंती आपल्या माध्यमातून आहे.
आता पराग शहाचे तुमचे कौटुंबिक संबंध होते, तुमच्या अगोदर काही चर्चा झाली का लोकांचे पैसे ते कसे देणार? आता विषय न्यायप्रविष्ट आहे, कसे पैसे मिळतील हा एक वेगळा भाग आहे.
पण एक गोष्ट वाणी साहेब नक्की आहे, जेव्हा चर्चा झाली, मला जेव्हा फोन आला तेव्हा त्यांची भूमिका ही एवढी नक्की होती की आपल्या काही प्रॉपर्टी आहेत त्या विकायच्यात आणि लोकांचे पैसे लोकांपर्यंत द्यायचा प्रयत्न. एक रुपया गेला असेल समजा, त्यातले पन्नास पैसे त्यांना गेले असतील, ह्या प्रॉपर्ट्या विकून पंचवीस पैसे देऊन परत पुढचे पंचवीस पैसे कधी देता येईल यासाठीचा प्रयत्न त्यांच्या भूमिकेतून माझ्यापर्यंत त्यांनी जी भूमिका मांडली त्यानुसार माझ्यापर्यंत आला होता. आणि त्या माध्यमातून खरं तर पराग शहांबरोबर माझ्या मला फोन येऊन पंधरा दिवस झाले असतील हे सगळे घटनाक्रम घडल्यानंतर, पण त्या माध्यमातून मी सुद्धा तोच विचार करत होतो की लोकांचे जर पैसे द्यायची यांची भावना असेल तर निश्चित स्वरूपात एक चांगली भावना आहे. परंतु आता न्यायप्रविष्ट बाब झाली, त्यांना अटक झाली. आता पुढं काय काय होते मला माहीत नाही, परंतु तरीसुद्धा सर्वसामान्य लोकांचे पैसे द्यावे यासाठी निश्चित स्वरूपात प्रयत्न आपण सगळे मंडळी करू.
पराग शहाला अटक झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांचं तुमचं काही बोलणं वगैरे?
हा, मला सुहास भाऊंचा फोन येत होता, सुहास शहांचा, परंतु मी हे लग्नकार्य असल्यामुळं समोर सविस्तर मला चर्चा करता आली नाही त्यांच्याबरोबर. पण निश्चित स्वरूपात चर्चा मी त्यांच्याबरोबर करणार आहे, कारण सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आहेत, सर्वसामान्य लोकांचे पैसे आहेत आणि ते मिळण्यासाठी मग त्यांच्याबरोबर चर्चा करावी लागली, चर्चा करायचं आंदोलन करावं लागलं, आंदोलन करावं, पण जे कोणत्या मार्गाने पैसे निघतील त्यासाठी प्रयत्न निश्चित स्वरूपात माझ्याकडून केलं जाईल हे मात्र निश्चित स्वरूपात सांगतो.
तर मरण कोणाच्या हातामध्ये नाही, पण आज जर अशोक शहा असते तर काय झालं?
अशोक शाह असते तर ही वेळच नसती आली, त्यांनी हे असं करूच दिलं नसतं, कारण त्या माणसाने प्रचंड मेहनतीने हे सगळं साम्राज्य उभं केलं आणि आज ते स्वतः असते तर त्यांनी निश्चित स्वरूपात ही गोष्ट करू दिली नसती, हे मात्र नक्की.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.